नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये अनुदानित शाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. Crescent Social Welfare and Education Society, अकोटद्वारा संचालित शाळेचे नाव दिले आहे क्रिसेंट उर्दू हायस्कूल, चिखलदरा, जिल्हा अमरावती. अल्पसंख्याक दर्जाप्राप्त अनुदानित. मित्रांनो, दिलेली संस्था अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे, अनुदानित आहे आणि शाळेचे नाव दिले आहे crescent Urdu high school, address Chikhaldara, जिल्हा अमरावती. रिक्त पदाचा तपशील पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग नववी व दहावी. तर या ठिकाणी शिक्षणसेवक पदभरती करण्यात येत आहे. इयत्ता नववी व दहावीकरिता पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन BA, B.Ed. माध्यम उर्दू. शाळेचा प्रकार अनुदानित, अनुदानित शाळा आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. दिनांक 4/12/2025, म्हणजे 4 डिसेंबर 2025 गुरुवार रोजी उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात अर्ज व मूळ प्रमाण, सॉरी, मूळ पत्रासह, म्हणजेच मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने क्रिसेंट उर्दू हायस्कूल, चिखलदराचे कार्यालयात सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. तर दिलेल्या दिनांकाला, दिलेल्या दिवशी उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात लिहिलेला अर्ज आणि मूळ कागदपत्रासह मुलाखतीचे ठिकाण दिले आहे क्रिसेंट उर्दू हायस्कूल, चिखलदराचे कार्यालय. या कार्यालयात सकाळी वेळ आहे 11 ते 2 वाजेपर्यंत इंटरव्ह्यूकरता, मुलाखतीकरिता उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक. जाहिरात क्रमांक 2, काउन्सिल ऑफ एज्युकेशन कोल्हापूर संचलित शहाजी लॉ कॉलेज, कोल्हापूर समक्ष मुलाखती. मित्रांनो, ही जाहिरात शहाजी लॉ कॉलेज, कोल्हापूर जिल्ह्यातील आहे. प्रत्यक्ष मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. काउन्सिल ऑफ एज्युकेशन कोल्हापूर संचलित शहाजी लॉ कॉलेज, कोल्हापूर या महाविद्यालयामध्ये विना अनुदानित विभागाकडे एकत्रित मानधनावर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी एकत्रित मानधनावर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती करण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर 2025, 22/11/2025 रोजी शहाजी लॉ कॉलेज, कोल्हापूर येथे दुपारी 3 वाजता अर्ज व आवश्यक त्या कागदपत्रासह उपस्थित राहावे. तर उमेदवारांनी दिलेल्या तारखेला, दिलेल्या वेळेत आणि दिलेल्या ठिकाणी आवश्यक शैक्षणिक कागदपत्रासह उपस्थित राहायचे आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पदनाम किंवा पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. एकूण पदे एक जागा भरण्यात येत आहे कनिष्ठ लिपिक या पदाची. शैक्षणिक अर्हता किंवा शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेची पदवी चालेल किंवा इंग्रजी व मराठी टायपिंग, संगणक ज्ञान आवश्यक. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही शाखेची पदवी चालेल, एनी ग्रॅज्युएट, त्याचबरोबर इंग्रजी व मराठी टायपिंग आणि संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. अनुक्रमांक 2, पदाचे नाव किंवा पदनाम शिपाई महिला, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता किमान दहावी पास.
स्थळ कोल्हापूर. दिनांक 15/11/2025. प्राचार्य, शहाजी लॉ कॉलेज, कोल्हापूर. सचिव, कौन्सिल ऑफ एज्युकेशन, कोल्हापूर. जाहिरात क्रमांक 3. पाहिजेत हिरो शोरूमकरिता खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी हिरो शोरूमकरिता खाली दिलेले रिक्त जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, कॅशियर, एक पद भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद बिलिंग क्लर्क, एक पद भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद sales executive, male oblique female, sales एक्झिक्युटिव्हची जागा भरण्यात येत आहे, महिला किंवा पुरुषांमधून दोन पद. त्यानंतरचे पद सुपरवायझर, एक पद भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद मेकॅनिक, दोन पद भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद वॉशिंग बॉईज, एकूण चार पद भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद वॉचमन, एक पद भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: अनुभव असणाऱ्यास प्राधान्य. अर्जासहित भेटावे. वेळ दिली आहे सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे कलगौंडा भवन, प्रभात टॉकीज शेजारी, 98, मुरारजी पेठ, सोलापूर. Phone number 2722200. Email address दिला आहे. क्रमांक 4, Tata Motors. MP Automotors Private Limited car division is hiring for the following positions. तर या ठिकाणी MP Automotors private limited काही पोस्टकरिता हायर करत आहे. सेल्स एक्झिक्युटिव्ह 20 पोझिशन्स. तर या ठिकाणी सेल्स एक्झिक्युटिव्हच्या 20 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे team leader, five position. Team लीडरच्या पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे अकाउंटंट, टू पोझिशन, दोन जागा भरण्यात येत आहे. ड्रायव्हर, थ्री पोझिशन. ड्रायव्हर या पदाच्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. बॅक ऑफिस, फोर पोझिशन, चार जागा भरण्यात येत आहे. रिसेप्शनिस्ट, वन पोझिशन आणि हाऊसकीपिंग, फोर पोझिशन, हाऊसकीपिंगच्या चार जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: Walk in interview on Friday 21 and Saturday 22 November 2025 between 10 a.m. to 6 PM at location दिले आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे येत्या शुक्रवारला 21 आणि 22 नोव्हेंबर, म्हणजेच एक फ्रायडे आणि Saturday, 21 and 22 November 2025. मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 10 वाजेपासून सायंकाळचे 6 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. लोकेशन A19 road, nice area, MIDC, Parijat Nagar, Nashik 422005, Satpur, next to Moher Skoda showroom. Mobile number आहे 9371098518. You can email your CV in advance. आणि ॲडव्हान्समध्ये उमेदवार आपला CV email करू शकतात, त्याकरिता ईमेल ॲड्रेस दिला आहे. क्रमांक 5, रुजी प्रॉपर्टीज रिक्वायर्ड पाहिजेत. A well known construction firm requires. पदाचे नाव Number 1, civil engineer, three post, male oblique female. महिला किंवा पुरुषांमधून तीन जागा भरण्यात येत आहे सिव्हिल इंजिनियर या पदाच्या. शैक्षणिक पात्रता BE civil. Freshers can also apply. Fresh कॅन्डिडेटसुद्धा apply करू शकतात या ठिकाणी आणि शैक्षणिक पात्रता आहे BE civil. त्यानंतरचे पद site supervisor, four post, male. पुरुषामधून site supervisor या पदाच्या चार जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता diploma in civil. Freshers can also apply. त्यानंतरचे पद आहे sales executive, two post, female. महिलांमधून दोन जागा भरण्यात येत आहे सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदाच्या. त्यानंतरचे पद आहे steward, sorry, store and accounts executive, two post, male oblique female. त्यानंतरचे पद आहे security guard, total post four post, male. पुरुषांमधून security guard या पदाच्या चार जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: Walk in interview 19 and 20 November 2025 from 4 PM to 6 PM. तर या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचा दिनांक आहे 19 आणि 20 नोव्हेंबर 2025 आणि वेळ दिला आहे मुलाखतीचा 4 वाजेपासून ते 6 वाजेपर्यंत, सायंकाळचे 4 वाजेपासून 6 वाजेपर्यंत. कॉन्टॅक्ट नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 7720058444. Address दिला आहे Flora Galaxy Apartment, office number 010, first floor, near New IMS School, Jule, sorry, Jule, Solapur, Solapur. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये आपण एकूण पाच जाहिराती पाहिल्या आहेत. या पाचही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.